रामकृष्ण हरी. आज आषाढी निमित्त तमाम सर्व विठ्ठल भक्तांना आषाढीच्या खूप खूप शुभेच्छा. या महाराष्ट्रावर विठू माऊलीची कृपा सदैव राहावी. हा महाराष्ट्र जगाच्या नकाशावर स्वाभिमानाने, अभिमानाने आणि तेवढाच प्रगतीच्या पाऊलाने सूर्यासारखा प्रकाशमान हो, अशा पद्धतीची मंगल भावना विठू माऊलीच्या चरणी आज व्यक्त करतो. आज खरं तर महाराष्ट्राच्या आध्यात्मिक क्रांतीचा आजचा हा दिवस. या महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले, म्हणूनच महाराष्ट्राला संतांची भूमी असं म्हणतात. संतांनी या महाराष्ट्राला अध्यात्म दिलं, विज्ञान दिलं, डोळस दृष्टी दिली, जगण्याचं तत्वज्ञान दिलं, दुःखावर फुंकर घालण्याचं तत्व दिलं आणि मानवी जीवनाचा उद्धार करण्यासाठी खऱ्या अर्थाने विठू माऊलीची भक्ती सोबत दिली. विठोबा हा अगदी कोट्यानकोटी युगेन युगे वर्षे झाली या महाराष्ट्राच्या मातीला भक्तीची साथ घालतोय. आपण जर पाहिलं तर जवळपास सर्व संतांनी महाराष्ट्रातल्या विठू माऊलीचं अतिशय गोड कौतुक केलं. त्यासोबतच विठू माऊलीचा एक संदेश आपल्या जीवनामध्ये दिला. संत तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, आल्याणू संसारा उठा वेग करा, शरण जा उद्धारा पांडुरंगा. धन कुबेराचे मन काळाचे, इथं मानवाचे काय आहे. देता देव देता नेता निभविता, निमित्ताचा देह केलास रे प्राणी. तुका म्हणे कारे देवा सवे तुटे पाडिसी. म्हणजे आपला उद्धार व्हायचा असेल, आपल्या मानवी जीवनाचं सार्थक व्हायचं असेल तर जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, शरण जाऊ उद्धारा पांडुरंगा. पांडुरंगाला शरण गेल्यानंतर मानवी जीवनाचा खऱ्या अर्थाने उद्धार होतो. संत जनाबाईंनी सुद्धा धरीला पंढरीचा चोर, गळ्या बांधून या दोर, शब्द केली जवाजुडी, विठ्ठल काकुलती आला, आणि हृदय केला बंदीखाना, त्यात विठ्ठल कोंडीला. काय अभंग आहेत. म्हणजे देवासोबत या संतांनी लाडकी भांडणं पण केलेली आहेत. देवाच्या समोर, या विठू माऊलीच्या समोर या संतांनी आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे. आणि म्हणूनच की काय त्या संत जनाबाईला विठू माऊली दळण दळायला मदत करतात, त्या गोरा कुंभाराला विठू माऊली मडकी बनवण्यासाठी मदत करतात, त्या चोखा मेळाला सुद्धा त्याच्या कायकामध्ये विठू माऊली मदत करतात. एवढेच नव्हे, भेंडी मुळा भाजी अवघी विठाई माझी अशा म्हणणाऱ्या त्या संत सावता माळ्यांच्या सोबत भाजीपाल्यांना पाणी देण्याचं काम विठोबा करतो. आणि म्हणूनच या महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाभलेलं हे अतिशय महत्वाचं हे अध्यात्म सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि समजून घेत असताना खऱ्या अर्थाने खरं तर ह्या महाराष्ट्रातले पाच बा अतिशय महत्वाचे आहेत. आणि त्या बाची सुरुवातच होते. पहिला म्हणजे विठोबा, दुसरा ज्ञानोबा, तिसरा तुकोबा, चौथा शिवबा आणि पाचवा ज्यांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांच्यामुळे आपण या पृथ्वी तलावर हे नंदनवन हे सगळं पाहतो आहोत, तो आपला बाबा. या पाच बाला खऱ्या अर्थाने परिपूर्णत्व आणण्यासाठी विठोबाची भक्ती हे त्याची सुरुवात आहे, हे त्याचं खऱ्या अर्थाने गमक आहे असं म्हटलं जातं. एका अभंगामध्ये संत नामदेव सुद्धा म्हणतात, जैसा वृक्ष नेने मान अपमान, तैसाची सज्जन वर्तताती. निंदा स्तुती सम जाणी जे, तया जीव शिव भेटी पडी जे नामा म्हणे. काय सुंदर अभंग आहे. यामध्ये संत नामदेवांचं हेच सांगणं आहे की जर तुम्हाला देव भेटायचा असेल तर तुम्ही संत आणि सज्जन माणसाने सांगितलेल्या सन्मार्गावर जा. आणि या सन्मार्गावर जात असताना जीव शिवा भेटी, इथं शिवतत्व सांगितलेलं आहे. आणि संत मन्मथ माऊली सुद्धा म्हणतात की विठोबाच्या डोक्यावर शिवलिंग आहे. म्हणजे या भारताची संस्कृती अशा पद्धतीनं एकत्रित झालेली आहे. म्हणून विठोबा सुद्धा शिवभक्त होते आणि म्हणून ते शिवाची आराधना करत होते. त्याच शिवाची आराधना करणाऱ्या विठोबाचा आज खऱ्या अर्थाने चंद्रभागेच्या तीरी तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. सर्वांना राम कृष्ण हरी.